नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत मित्रांनो, भक्ती एजन्सी यांच्याकडून गाडी आलेली आहे आपल्याला. होंडा अमेज गाडी आहे, VXमध्ये CVT पेट्रोलमध्ये आहे. मॉडेल 2021चं आहे, ऑगस्ट महिन्यातील. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे 36,100 किलोमीटर झालेलं आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 7,80,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जाते. गाडीला फीचर्स आहेत, ॲटो क्लायमेट कंट्रोल AC आहे. गाडीला दोन एअरबॅग आहेत, ABS system आहे, पुश स्टार्ट बटन गाडी आहे, अलॉय व्हील आहे, स्क्रीन टच म्युझिक सिस्टम गाडीला आहे, रिव्हर्स कॅमेरासुद्धा बसवलेला आहे गाडीला, स्टेअरिंग माउंटेड ॲटो कंट्रोलमध्ये आहे, ॲडजस्टेबल आणि फोल्डेबल मिरर आहेत, फोग लॅम्प आहेत, सीट हाईट ॲडजस्टेबल आहे. मित्रांनो, अशा पद्धतीच्या गाडीचा आपल्याला फीचर्स बघायला भेटणार आहेत. नेक्स्ट गाडी आपल्याला भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला आलेली आहे. मारुती सुझुकी वाल्यांची ओमनी आहे. 2010चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी इंजिन आहे. गुड कंडिशनमध्ये आहे. ऑल टायर न्यू ब्रँड गाडीला घातलेले. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. दोन्ही गाडींचं लोकेशन सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, डिस्प्लेवरती नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही दोन्ही गाडींसाठी चौकशी करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला अजून रोज डेली सकाळी 8 वाजता पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती रोज सकाळी 8 वाजता येऊन जाईल. तर नक्कीच यूट्यूब चॅनलला तुम्ही आपल्या सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण डेली रोज सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो. मित्रांनो, नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे मारुती सुझुकी वाल्यांची वॅगनार गाडी आहे. ZXI मॉडेलमध्ये आहे, MH 10मध्ये आहे. मॉडेल 2009, 2022चं आहे, नवव्या महिन्यातील. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 12,921 किलोमीटर झालेलं आहे. ओनली कंपनी सर्व्हिस रेकॉर्ड आपल्याला बघायला भेटणार आहे. फ्युएल याचा असणार आहे petrol. Insurance TP transport valid up to नवव्या महिन्यातील 25 तारखेपर्यंत आहे. एअरबॅग सिस्टम दोन आहे त्याला, AC आहे, ऑल पॉवर विंडो आहेत. गाडीला लेदर सीट कुशन आहेत. फ्लोअर लॅमिनेशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 6,30,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आपलं सेमच असणार आहे, भक्ती एजन्सी इचलकरंजीत असणे. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा सेमच असणार आहे, 9309587237 नंबर आहे. तर मित्रांनो, नक्कीच ज्यांना गाडी आवडली असेल, डिस्प्लेवरती नंबर दिला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ जर आपण आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे मारुती सुझुकीवाल्यांची इको गाडी आहे. मॉडेल 2011चं आहे, पाचव्या महिन्यातील, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 98,000 किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला AC आहे. 5 सीटर गाडी आहे. गाडीमध्ये 7 सीटर बैठक व्यवस्था केलेली आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,65,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आपलं सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी, इचलकरंजी येथील गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, ह्यासोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये पण प्लेलिस्टची लिंक दिलेलं आहे. तिथं बऱ्याच गाड्यांचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. टाटा सुमो, कार लाईन किंवा बलोरचे असे सेपरेटमध्ये व्हिडिओ केले आहे, तर नक्की तुम्ही ते जाऊन व्हिजिट करा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे, scorpio गाडी आहे. एम वॉक मॉडेलमध्ये आहे. 2012चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. टोटल ओरिजिनलमध्ये गाडी आहे. गाडी फुल्ल कंडिशन आहे. लोकेशन आपल्याला गाडीला बघायला भेटणार आहे. अकलूजमधील गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 4 लाख रुपये. बैठकमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9960002434 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला रोज डेली सकाळी पाहायचे असतील, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच आपल्याला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.